नगरमध्ये सध्या निवडणुकीचं जोरदार वातावरण तयार झालं आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मधील भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी गीतांजली काळे, चंद्रकांत पाटोळे, सुरेखा खैरे, दत्तात्रय गाडळकर या उमेदवारांनी प्रचाराकरिता अगदी कंबर कसली असल्याचं चित्र दिसून आलंय. या प्रचार फेरीला दिलीप गांधी, अभय आगरकर आणि महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. महानगरपालिका निवडणुकींचं जोरदार वातावरण नगरमध्ये तयार झालं असल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस संपन्न होत असल्याने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी गीतांजली काळे, चंद्रकांत पाटोळे, सुरेखा खैरे, दत्तात्रय गाडळकर या उमेदवारांनी प्रचाराकरिता अगदी कंबर कसली असल्याचं चित्र दिसून आलंय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आला रे आला, आला रे आला, ताईला सांगा.
प्रसंगी यावेळी निवडणूक रिंगणात उभ्या असलेल्या उमेदवारांचं प्रभागातील महिलांच्या वतीने औक्षण करण्यात आलं. यावेळी ढोल ताशांच्या गजरामध्ये प्रचार फेरीचं स्वागत झालंय. मतदार हा या निवडणुकीमध्ये राजा समजला जातो, त्यामुळे मतदार बंधूंनी आपलं मत योग्य उमेदवाराला द्यावं असं मत यावेळी सुरेखा खैरे यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी घेतली आहे. तर येत्या नऊ डिसेंबरला सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की आपण साधी भाजी घेताना सुद्धा विचारपूर्वक घेतो की बाबा ही आठ रुपयाची किंवा दहा रुपयाची, ती सुद्धा विचारपूर्वक घेतो आपण. तर हा तुम्हाला उमेदवार निवडायचा आहे तरी तुम्ही एकदम विचारपूर्वक उमेदवार निवडा की ज्या ज्या करून ह्या उमेदवारांनी तुमचं सर्व तुमच्या मूलभूत सुविधा त्यांनी पुरवल्या पाहिजे. आणि कधीही तुम्ही, मी एक महिला असून मी स्वतः तुम्हाला सांगते की महिलां सगळ्यात मुख्य म्हणजे महिलांनाच खूप प्रॉब्लेम असतात घरात, ड्रेनेज असो किंवा पाण्याची समस्या असो, रस्त्याची असो. म्हणून मी सर्व भगिनींना माझ्या नम्र हात जोडून विनंती करते की तुम्ही येत्या नऊ डिसेंबरला फक्त आणि फक्त कमळासमोरीलच बटन दाबून आम्हाला सर्व उमेदवारांना विजयी करा.
प्रचारामधील महिला आणि तरुणांचा सहभाग पाहून भारतीय जनता पार्टीलाच निवडून द्यावं असं मत दत्तात्रय गाडळकर यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार. आज प्रभाग प- क्रमांक पंधराची आज शेव अंतिम प्रभात फेरी आज आज फेरी झालेली आहे आणि आज सर्व मतदारांनी उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद आज सर्वांनी आम्हाला दिला आणि आज आमच्या वार्ड क्रमांक चारचे चार चारही उमेदवाराच्या वतीने मी सर्वांच्या मनापासून आभार देतो, आभार मानतो. आणि त्याचबरोबर माननीय दिलीपजी गांधी आणि अभयजी आगरकर साहेब यांनी आज या फेरीला आज उपस्थित राहून कार्यकर्त्यांचा उत्साह जो वाढवला याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आणि सर्वप्रथम मी सर्व मतदारांना विनंती करतो की आजचा हा फेरीचा प्रतिसाद पाहून असं वाटतं की आपलं विजयाकडे वाटचाल एकदम निश्चित झालेली आहे. आणि मी सर्वांना मतदार बंधूंना विनंती करतो की येत्या नऊ तारखेला सर्वांनी कमळ समोर बटन दाबून आम्ही चार चारही उमेदवाराला विजय करावा ही.
येणाऱ्या काळात आपल्या प्रभागाचा विकास भारतीय जनता पार्टीच करू शकते असं मत चंद्रकांत पाटोळे यांनी व्यक्त केलंय.
आज प्रभाग क्रमांक पंधरा इथं भारतीय जनता पार्टीची भव्य दिव्य अशी एक रॅली संपन्न झाली. यामध्ये नागरिकांनी उत्सुकपूर्ण प्रतिसाद दिला. याचाच अर्थ या येणाऱ्या नऊ तारखेला सर्व स्वखुशीने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहतील आणि भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवारांना निवडून देतील अशी मी सर्वांना सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात आपल्या शहराचा व प्रभागाचा विकास फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते हे आता लोकांच्या लक्षात यायला लागलं. त्यामुळे लोक स्वतःहून आता त्या रॅलीमध्ये स सहभागी झाले. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद नागरिकांनी दिला स्वखुशीने, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे धन्यवाद मानतो. आणि ह्या फेरीसाठी स्व स्वतःहून खासदार दिलीपजी गांधी साहेब पण आले, आगरकर साहेब पण या फेरीसाठी आम्हाला उपलब्ध झाले, त्यांचे बी आभार मानतो. काळे साहेब असतील, खैरे साहेब असतील, हे सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि या प्रभागामध्ये प्रभाग पंधरामध्ये चारही उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे.
यावेळी दिलीप गांधी आणि अभय आगरकर यांची या प्रचार फेरीला प्रमुख उपस्थिती होती.
आज भारतीय जनता पार्टीच्या महानगरपालिका निवडणूक दोन हजार अठराचा प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आज आमच्या सर्व उमेदवारांच्या अतिशय भव्य अशी दिव्य अशी समारोपाची ही रॅली निघालेली आहे आणि या रॅलीचं सर्वदूर अतिशय मोठ्या प्रमाणात स्वागत झालं आणि त्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे प्रभाग क्रमांक पंधरामधले चारीचे चारी उमेदवार प्रचंड बहुमत.
जनता पार्टीच्या उमेदवारांची प्रभाग क्रमांक पंधराची आज अंतिम फेरी आज पूर्ण पडली. लोकांमध्ये भरपूर उत्साह आहे आणि भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर प्रथमतःच निवडणूक निवडणूक नगर शहरामध्ये महानगरपालिकेची लढत असल्या कारणामुळे लोकांमध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास या माध्यमातून आम्हाला दिसलेला आहे आणि उत्स्फूर्त असा जनप्रसि जनप्रतिसाद आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. हजारो लोक रॅलीमध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत आणि या प्रभागाचा विकास हा निश्चित अर्थानं पूर्ण करतील अशा प्रकारचे चारही उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. सर्व तरुण उमेदवार या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. दोन.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने या प्रचार फेरी दरम्यान फटाके देखील वाजवण्यात आले असून जोरदार स्वागत या रॅलीचं करण्यात आलंय. प्रसंगी महिलांची लक्षणीय उपस्थिती होती.
बंधू, महिला ह्या सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. आपल्या नगर शहराची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर कुठलेही रस्ते नीट नाही, कुठलेही चौक सुशोभित नाही, कुठलेही हॉस्पिटल नगरपालिकेचे बरोबर नाही. जे मेन रस्ते होते आगरकमाळा ते आयुर्वेद पर्यंतचा चौकपर्यंतचा तो रस्ता आजपर्यंत गेल्या वीस पंचवीस वर्षात झालेला नाही, झालेला नाही. विद्या कॉलनीमध्ये शिवाजीनगर परिसरातील पिण्याच्या पाण्याची टाकी आज ती झालेली नाही. आज लोक तिथून पाण्यासाठी तरसतात. रेल्वे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक शाळा त्याच्या सर्व वर्ग सुरू करण्यासाठी आणि ते तिथली ती शाळा सुशोभीकरण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. गार्डन पहा, नगरपालिकेचे एकही गार्डन जागा आहेत, गार्डन आहेत, पण ते कुठेही त्याचं काही काम झालेलं दिसत नाही. सन आपल्या रेल्वे स्टेशन भागात पंधरा नंबर वार्डात दवाखाने नाहीत, कुठले गार्डन नीट नाहीत, मुलांना खेळण्यासाठी कुठं ग्राउंड नाही, जॉगिंग पार्क नाही, भाजी मार्केट नाही, आरोग्यासाठी छोटे छोटे गाळे नाहीत. एल एम एस सी बीचे बिल व लाईट तक्रारी करण्यासाठी फार एम ईच्या एम सी बीच्या ऑफिसमध्ये जावं लागतं. ती इथं जागा उपलब्ध असताना सुद्धा तिथं हे करू शकले नाहीत. लोक वैतागलेली आहेत, तरी जागृत मतदान करणारच आहेत. त्यातून आपल्याला सगळ्याला ते दाखवतीलच. पण आपण आपली बी एक इच्छा आहे की मतदारांनी सुद्धा आता किती दिवस त्रास सहन करायचा.
प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.